हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, आता सकाळी सकाळी मस्त उठलो आहे. स्वरा, दक्ष सगळेच उठले थंडीने, थंड वाजायला लागले. किती छान मस्त वातावरण आहे बघा. स्वरू, काढ काढ, चालू ठेव, चालू ठेव.
मामी, माझी मैदार काढ देणार नाही, तुम्ही लांब व्हा.
नाही बाई, मी तुझ्या जवळ येत, म्हशीलाच कुदका घालेल.
होय, उडी मारते बाळा, जाऊ नको पुढं.
बघ बघते कशी बघा की म्हस.
हा, तीच सांगते.
कोण आलं माझ्याजवळ?
मारली म्हणजे मग कळते तुम्हाला.
तुलाच मारू द्या, आम्हाला कुठं,
मला नाही मारणार.
आम्ही लांब उभा आहे. प्रिन्सू कशी दूध काढते का दीदी? आम्हाला पाहिजे म्हण, काढून दे दूध दे म्हणाव. जाताना घेऊन जाणार आहे म्हणाव आम्ही दूध. जायचं का घेऊन आपल्याला? हां,
आपली बालदी पण घेऊन जायची.
म्हैस जावा, मी वाटलं तर उचलून गाडीवर ठेवू लागतो.
नको म्हैस, तिचं आम्हाला नेल बिना गाडीची वर बसून.
असंच होईल हं?
व्हायला पाहिजे मोबाईल. कॅमेऱ्याची क्लिअरिटी पाक फिसकाटली. ते कसे कोकरू खेळतायत बघ. ए हिटर चालू नाही ना, ते पाण्याजवळ चाललेत.
तर चालू असता म्हणजे मग पाणी तापलं असतं मला.
गुड्डी जळण नाही का ग? चुलीवरच तापूया आपण पाणी. चला तू चहा करायला लागली, चला चला, पारुशीच प्यायचा. चला चला, आता आता पारुशीच प्यायचा.
तोंडात पाय दोन धुवा तोपर्यंत मला
नाही ग, तोंड हातपाय धुवून मी गार पाण्यात हातच नाही घालणार आहे गुड्डी.
काय हो मामी एवढं गार?
हो हो, आम्ही सगळे पिणार, असंच पितो आम्ही आता. हो द्या ना, नका थंडीचं. सागर
ए तोंड खाली बाळा, ते किटली
ओ उठा की हो, चहा करायला लागलेत बरं, चहा भेटणार नाही.
बस मध्ये राहतो.
उठा उठा,
मामा उठा, गावात जाऊन आणतो सकाळ सकाळ.
मामाला भेटणार नाही बघ चहा. बाळा हळू दूध आहे त्यात.
सरा मी उठवतो तुझा.
उठ उठ गुड्डी उठव.
मामा मेरे हाथ बहुत गरम गरम है, देखो तो आहे नाही गरम आहेत मग उठा मग चला पटकन.
हा बघितलं का, भाची आहे म्हणून काय केलं नाही. त्या जागी मी असते की नाही का मारलीच असते उठून मला. बघा की
गरम गरम केलं मामा.
लय माणूस घाण आहे. ओ उठा की.
केस सोड.
हा केस सोडते.
केस
गुड्डी आपट चांगलंच, आपट आपट घाल उड्या.
आता चांगलं हो, माघारी जायचं आहे ना तुम्हाला.
लय पाट तुडव म्हणून शॉक आहे. आपट परत नाव नाही काढलं पाहिजे.
मामा सगळं लागतात सर.
दक्ष बघ कशी पप्पाला सवय आहे, लय घाण सवय आहे ग, उठत नाही नीट.
मामा जरा खात जावा.
पाट तुडव कधी काय तुडव.
दक्षी आपण तू पण उतड.
तू खालनं मी वरनं.
हे बघ कोकरं कशी खेळत आहेत दारात. किती मस्त असं वातावरण आहे बघा इथं, छान असं सकाळ सकाळी. हे कसं लांब पळतायत बघा,
नाही तर बस.
कसे लांब पळतायत बघ की. तू आता मेकअप करून बसते आंघोळ केले दाखवायला.
आवरायचं हो मला गावात जायचं.
का ग बिना आंघोळीची?
दूध होय.
होय या मस्त गरम गरम. काय झालं? नीट बसून पी. कसं दूध पितोय बघा म्हशीचं. स्वराला तर तोंड पाजून <laughs> तोंड लावून पाजायला पाहिजे होतं ना स्वरा?
म्हणताना तू ही केली विसरू विसरू काढ घेते.
है ना स्वरा? पी पी लवकर, आवर आवर. झूम केला की मी, माझं लक्षच नाही एवढा वेळ मोर आहे म्हणून.
मोराच्या टोळीत नेऊन सोडतो दुपारी जरा.
लय उशीर खेळत होतो इकडं.
इंग्लिश थोडी बांध कशी बांधते म्हणून बांध बघ.
आता चाल मम्मी.
बघ मोर मोर कसा हे करतोय का, पिसारा फुलवतोय का?
त्याला पिसारा तर आहे का, लांडोरी येते.
हा
लांडोरी येते. अरे मम्मी तिथं म्हशी दाव बांधायची नाही ग, लेस बांधायची.
कशी बघते.
दिसला.
दिसलं का दक्षला? दिसला लगेच.
आता तिकडे.
तिकडनं आलं काय? आता रस्त्यात दिसतील बघ जास्त जाताना, है ना कुठे रस्त्यात जास्त जाताना दिसतात.
मम्मी नीट बांध, नीट बांध.
दक्ष बाय बाय करा की, जा फिरून या गावात जाऊन.
लक्ष नको तू हो मला. 21 ते 30, 21 ते 28 चालू आहे.
दक्ष बघू चॉकलेट किती आणले, मला दे नाही नको मला.
आता येणार.
नवरा माझा आवरून बिवरून थाटामाटात. भारी वाटलं का दूध घालून आल्यावर? हा त्यात आहे का अजून संपलंय?
हा हा 21 ते 8 धरा पटशीन द्या की.
काय नसते ते.
काय
ब्लर दिसते मामी तुमच्यात.
मारतो दे तू.
बायकोला पडशीला. शेळ्या बांधायला आलेत. हळू हळू हळू. तू पण पळायला लागलास काय त्याच्या माग? दक्ष धुवू नको उडू बाळा. स्वरा स्वरा माती उडवायची नाही बरं का, आम्ही घरात घालून देईल. इथं बांधते ते, थांब.
आली बघा. हा हा, मस्त चालवत आहे की हो. हा हा हा, घातली अंगात. ते पॅन्डलवर फिरवली का मुठवर फिरवली तुम्ही? हा गुड्डी, मला शिकव ना ग मुठवरती. मला सायकल येते, मुठवर शिकव ना. चला तर हे बघा, मस्तपैकी आता माझ्या नंदिनी चहा गेलाय. या तुम्ही पण गरम गरम चहा प्यायला.
एवढं दळण दिलंय पहिले तोंड बांधाय काय तर ते. मग ते आता वतून नाही येत बाहेर पिवळं. तोंड बांधायची बाहेर ही गाडी ओढू तोंड बांधायचं.
चांगली काप गुड्डा.
फिकट मारलाय काय तुम्ही मामी?
साधी आहे घरात घालायची साडी आहे. हे तुला मातीत खेळायचं आहे?
माल तर दे.
बघू दे मामा व्हिडिओ बघू दे. माती घेतल्या ना, टाक माती खाली, टाक लवकर. नाही मी मामाला व्हिडिओ दाखवणार आहे बघ. इकडेच ठेवणार आहे ना, व्हिडिओ बंद केल्यावर घेणार ना, माहिती आहे मला. ती मामालाच तेवढी भीती आहे. हां, मामा व्हिडिओ बघतोय म्हणून जरा शातीर असतात व्हिडिओ. नाही त्यांचा आगाऊपणा बघायचा व्हिडिओ बंद केल्यावर.
मामा, एवढं का कुठं झालंय? वाया काही नाही खाली वरनं. अडकल्यामुळं.
हे आंघोळ केली आता, जरा हातपाय धुतले तरी परत मातीत. दक्ष, ती पॅन्ट बघ कसली झाली मागं. काट्या घेऊन हिंड आणि मार जनावरांना. त्या अंगावर आली म्हणजे कळल म्हस. हा, कुत्र्याला हाणले वय. दक्षाला आगाव झालाय. तर हे बघा, मस्त माझ्या नंदेने चिकन केलंय सुक्क, मस्त रस्सा केलाय माझ्या भाचीने.
होय, देऊन खात्या.
<laughs> कशी लाजते. सरा ये जेवायला. कसा नवरा दाबून खायला लागलाय माझा.
माझ्याकडे फिरू नको.
नाही नाही, स्वरा ये.
कोण खाऊ नका.
चांगलं झालंय. सर तर सर चारू चारू.
व्हिडिओ करा छानपैकी मामी.
थांब, काय आशीर्वाद देता तो?
सुखी राहा.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
मामा, अगं बस एवढा लांब सडक नको आम्हाला.
सुखी राहा हा का, मस्त संसार कर.
हा हा, चला मामा, आपण चला चला पटशीर ना बाहेर.
नाही नाही, मी नाही.
चला बाय बाय करायचं ना त्या लोकांना. दीदीला बाय बाय करा. बाय बाय गुड्डा, बाय. चला तर हे बघा, आता चाललो.
होय, 8:30-9 वाजेपर्यंत येते.
दिवस मावळायला, पूर्ण अंधार पडला. आता चाललो आम्ही आमच्या घरी. ताईंचा चेहरा उतरला आम्ही जाताना.
नाही, मी हॅपी आहे, मी खरं बोलतो.
येतो परत, हा परत येतो. स्वरा, दीदीला सोडून जायचं हा ना?
फोन लावते ज्या दिवशी येणार त्या दिवशी काय बी करून.
हा हा.
आज.
स्वरा, चाललो आता आपण आपल्या घरी. आता आपण आपल्या घरी चाललो. चला तर हे बघा, आत्ताच आम्ही घरी आलो जस्ट आणि आता चपला वगैरे काढल्या. येताना भरपूर थंडी वाजत होती, तर एका ठिकाणी थांबून कॉफी वगैरे मस्त कडक कडक पिली आणि आत्ता घरी पोचलो बघा, 9:30 9:45 झालेत. तर चला बाय बाय सगळ्यांना. आता व्हिडिओ संपवते आता इकडंच. खूप मस्त वाटलं गावाकडे जाऊन वगैरे, नंदेच्या घरी खूप छान वातावरण वगैरे होतं मस्त, पोरं पण खुश झालती. चला बाय.